नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शिंदे गटाचे नेते उदय सामंत यांनी दावोस दौऱ्यात ऑपरेशन टायगरची घोषणा केली होती. त्यानंतर आता उद्धव ठाकरे गटाला धक्क्यावर धक्के बसत आहेत. गेल्या काही दिवसांपासून सुरू आहेत. मला योग्य संधी मिळाली नाही. आज माझं वय वाढत आहे, मला दुःख आहे. योग्य वेळेला मला जर संधी मिळाली असती तर हा भास्कर नावाप्रमाणे महाराष्ट्राला भास्कर दिला असता, असं म्हणत Bhaskar Jadhav यांनी सूचक इशारा दिला आहे. पक्ष सोडून जाणारे तिकडं का जात आहे? पलीकडे जाऊन काय फायदा आहे? जे कोण पक्ष सोडून जात आहे त्यांनी हा विचार केला पाहिजे, त्यांची आपल्याला गरज आहे का? आता तिकडे एवढी एस टी फुल झाली आहे, इथं आता तुम्हाला एका कोपऱ्यात जाऊन उभे राहायला लागणार आहे, असंही Bhaskar Jadhav यांनी म्हटलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.